रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
देशी बनावटीचे पिस्टल व दोन जिवंत काडतुसे हस्तगत. मिरजेत सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून एकावर कारवाई. मिरजेत सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने एकावर कारवाई करत देशी बनावटीची पिस्टल व दोन जिवंत काडतुसे हस्तगत केली आहेत. या प्रकरणी मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी एकास अटक केली आहे. संध्याकाळी म्हैसाळ रोडवरील टोल नाका ते म्हैसाळकडे जाणाऱ्या रस्त्यावर सद्गुरू नगरकडे जाणाऱ्या रोडच्या बाजूला एका चिंचेच्या झाडाखाली पोलिसांनी ही कारवाई केली.
फिरोज सलीम शेख, वय वर्ष 19, राहणार बिस्मिल्लाह कॉलनी, म्हैसाळ रोड, मिरज यांच्या विरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून त्यास अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून 50,000 रुपये किमतीचे चालू स्थितीतील गावठी पिस्टल व दोन जिवंत काडतुसं जप्त केली आहेत. संशयित विनापरवाना पिस्टल व जिवंत काडतूस जवळ बाळगल्याच्या स्थितीत मिळून आल्याची नोंद पोलिसात झाली आहे. पोलिसांनी भारतीय शस्त्र अधिनियमच्या अंतर्गत विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास मिरज शहर पोलीस करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.